प्रहार जनशक्ती पक्षाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष प्रवीण खेडकर यांच्या लढ्याला अखेर यश मिळाले. 2013च्या शासन निर्णयानुसार 4000 चौरस मीटर अथवा त्यापेक्षा अधिक भूखंडावर गृहनिर्माण वसाहत बनविताना त्यामध्ये 20% घर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी बनविणे आवश्यक होते. मात्र 2013 ते 2022 पर्यंत मागील 9 वर्षात शासनाने कुठल्याही प्रकारची लॉटरी आर्थिक दुर्बल घटकांसाठी खाजगी बांधकाम व्यावसायिकांच्या वसाहतीमध्ये घरांसाठी काढली नाही. या संदर्भात प्रहार जनशक्ती पक्षाचे नवी मुंबई अध्यक्ष प्रवीण खेडकर यांनी आवाज उठवत नवी मुंबई महानगरपालिकेपासून ते Maharashtra विधानभवनापर्यंत याचा पाठपुरावा केला आणि गरिबांच्या घरासाठी मोठा लढा उभारला. प्रवीण खेडकर यांच्या लढ्याला अखेर यश मिळाले असून नवी मुंबईत उभारल्या गेलेल्या खाजगी बांधकाम व्यावसायिकांच्या गृहनिर्माण सोसायटीमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 20% घरं आरक्षित करण्यात आली असून यांची लॉटरी देखील महाडतर्फे काढण्यात आली. यामुळे 1 ते 1.5 करोड रुपयांचे घर सामान्य नागरिकांना केवळ 35 ते 30 लाखापर्यंत मिळणार आहे. यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून फटाके फोडत मिठाई वाटत विजयी आनंद साजरा करण्यात आला. प्रहार जनशक्ती पक्षाचे नवी मुंबई अध्यक्ष प्रवीण खेडकर यांना लढा अद्यापही संपलेला नसून मागील 11 वर्षात ज्या बांधकाम व्यावसायिकांनी गरिबांची घरे हडप केली होती ही घरे देखील सर्वसामान्य नागरिकांना मिळवून देणार आणि त्यासाठी न्यायालयात जाणार असल्याचा इशारा देखील प्रवीण खेडकर यांनी दिला.
मुळातच आपण एकंदरीत जर पाहिलं तर ही लढाई आम्ही मागच्या 2 वर्षापासून लढत आहोत. कायदा काय सांगतो की 2013 पासून हा कायदा लागू झालेला आहे. ज्या भूखंडाचे क्षेत्रफळ हे 4000 चौरस मीटर आहे किंवा त्यापेक्षा अधिक आहे, अशा भूखंडावर विकास करताना कोणत्याही विकासकाला 20% हे EWS compulsory बांधून म्हाडाकडे हस्तांतरित करायचं आहे आणि हस्तांतरित केल्यास म्हाडाकडून त्यांची लॉटरी केली जाते. परंतु 2013 पासून तुम्ही 2022 पर्यंत जर पाहिलं तर आतापर्यंत बेलापूर विधानसभेत फक्त 25 घरं वाटप करण्यात आलेली आहेत आणि ऐरोली विधानसभेमध्ये फक्त 145 घरं वाटप करण्यात आलेली आहेत. पण ही जी घरं वाटप केली याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची लॉटरी काढल्याची आपण ऐकली आहे का? मग आत्ताच 2024 मध्ये म्हाडाकडून लॉटरी काढण्यात आली. मागच्या एका वर्षात तुम्ही जर अंदाज घेतला तर 500 घरांची लॉटरी निघालेली आहे. म्हणजे जी घरं बाहेर बाजारभावात 1.5 करोडमध्ये भेटतात ही सर्वसामान्यांना जवळपास 30 ते 35 लाखामध्ये उपलब्ध झालेली आहेत. आणि मला वाटतं आजच ह्या म्हाडाच्या लॉटरीची सोडत झालेली आहे. मी सर्व लॉटरी विजेत्यांचे ज्यांना घर लागलेलं आहे त्यांचे अभिनंदन करतो.
अमोल कांबळे, janshakti, नवी मुंबई.